आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान पुरंदर व आचार्य अत्रे शिक्षक व शिक्षकेतर सेवक सहकारी पतसंस्था मर्यादित यांच्या संयुक्त विद्यमाने आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान पुरंदर पिसर्वे रोड सासवड या ठिकाणी दोन हजार चोवीसमध्ये पुरंदर तालुक्यातील दहावी व बारावी प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वसंतराव ताकवले सर तर चौरंगनाथ कामथे सर यांनी केले. आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय विजय कोलते यांच्या शुभ हस्ते विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी अध्यक्ष अण्णासाहेब खाडे, पाहुणे म्हणून नंदकुमार सागर सर, सचिव शांताराम पोमन, उपसचिव बंडूकाका जगताप, सहसचिव गौरव कोलते, शिवाजी घोगरे, किशोर भालेराव, अशोक बाणे, आचार्य अत्रे शिक्षक व शिक्षकेतर सेवक पतसंस्थेचे बाळू खोमणे, भगवंत बेंद्रे, वसंत ताकवले, प्रशांत जगताप, धनाजी नागणे, चौरंगनाथ कामथे, कैलास भोसले, प्रदीप दुर्गाडे, शांताराम कोलते, अर्जुन शेंडगे, वैशाली इंदलकर, श्रीमती सुरेखा जगताप, दिलीप पापळ या सर्व मान्यवरांसह अनेक शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या प्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आपण दरवर्षी हा कार्यक्रम ब- करतो आणि यावर्षी मला असं वाटतं की मुलं थोडीशी कमी आली.
उदासीनता याच्यासाठी आहे की पालकांनी मुलांच्या बरोबर यावं, शिक्षकांनी मुलांच्या बरोबर यावं आणि कधीतरी आपली मुलं किती छान बोलतात, त्यांचा सत्कार कसा होतो. पालकांची जबाबदारी मुलांना शाळेत सोडायचं किंवा शाळेत गेली की विषय संपला, त्याच्यामध्ये सगळी मुलं मोठी होत नाहीत, सगळी मुलं संघर्ष करत नाहीत, सगळ्या मुलांना संस्कार होत नाहीत. पालकांनी, मुलांनी, शिक्षकांनी, परिसरांनी लक्ष दिल्याशिवाय मुलं घडत नाही. आणि एक माणूस घडणे, खरं तुम्ही पहिलेले आलेले मुलं आहात, तुमचा आत्मविश्वास अजिबात कसलाच कमी होऊ देऊ नका. एक जरी मुलगी, एक मुलगा कुठल्याही क्षेत्रात जा, म्हणजे सागर सरांनी सांगितलं की इंजिनिअरिंग आणि मेडिकल हे फार छोट्या गोष्टी झालेल्या आहेत. अनेक मुलं मी पाहिली आय एसचं सुद्धा त्यांना आकर्षण नाही. अनेक मुलांना असं वाटतं की मी शेतीत जावं, व्यवसाय करावा, व्यापार करावा, उद्योजक व्हावं, इतरांना नोकऱ्या द्याव्यात. आणि पहिली आलेली मुलं जिथं जाल तिथं यश मिळवतील. आणि मग नेमकं कमी शिकलेली माणसं राजकारणात आलेत. खरं म्हणजे शासनाला मी विनंती करेल, राजकारणात यायचं असेल तर तुम्ही सुद्धा वर्गात पहिला आलं पाहिजे तरच राजकारणात या, अन्यथा आता राजकारणाची जे नुकसान झालंय, जे चुकीचं राजकारण चाललंय, जे विकलं जातंय, विकत घेऊन मतं मागितली जातात, तुम्हाला विकत घेऊन मतं द्यायची आणि आम्ही आमदार विकत घ्यायची, ही जी कुप्रवृत्ती निर्माण झाली देशाच्या पंतप्रधानापासून तालुक्याच्या सभापतीपर्यंत, ग्रामपंचायतीपर्यंत हा जो दर्जाहीन कारभार चालला, याचं कारण पहिली आलेली मुलं मेडिकलला गेली, ती प्रशासनात गेली आणि खरोखर जो नापास होईल, पास होतोय का नाही, काही शिकलेला नाही, तो मात्र गावच्या सरपंचापासून आमदारापर्यंत गेला आणि त्याची फळं आपण सगळी भोगतो आहोत. त्यामुळे कधीतरी तुम्ही नवीन मुलं आहात, तुमचं भविष्य घडणार आहे. होता साधारणतः पहिली आलेली मुलं अशी नसतात, तो मागच होता, पण तो नक्की पुढे सरपंच वगैरे झाला असेल काहीतरी गावात. तो म्हणला, सर मी सांगतो, तुम्ही इंग्रजी शिकवता, तुम्ही जे इंग्रजी शिकवताय सत्य आहे, पण तुम्ही शिकवलेलं इंग्रजी आम्हाला समजतं, हा तुमचा भ्रम आहे. काय नाही गुरुजी सर म्हणले ठीक आहे ठीक आहे, मी आता काळजी घेईन. मला असं वाटतं की मुलांनी आनंदाने राहावं, चांगलं शिकावं. मी पहिला आलेला विद्यार्थी आहे ही गोष्ट मी सांगितली, सरांनीच सांगितलं. पुढारी ज्ञानी नसतो असं नाही आणि अज्ञानी पुढारी तर कामाचीच नाही सर. पुढारी हा ज्ञानीच असला पाहिजे, तो बुद्धिवादी असला पाहिजे, तो पहिला आलेला असला पाहिजे, तो वाचक असला पाहिजे, तो वक्ता असला पाहिजे, तो संगणक तज्ज्ञ असला पाहिजे, त्याला सगळ्या गोष्टींची जाणीव आला पाहिजे, त्यांनी गरिबीतून वर आला पाहिजे, त्यांनी श्रीमंतीसुद्धा पाहिली पाहिजे, पण त्या श्रीमंतीचा मोह न ठेवला पाहिजे. असे लोक किती लोक तुमच्या शाळेत येऊन तुमची चौकशी करतात? कोणचा आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य संगणक कक्षात जातोय? कोणी सासवडच्या संशोधन केंद्राला दिव्याची भेट दिली? कोणी एखाद्या हॉटेलमध्ये जाऊन चौकशी केली की तुमचं किचन कसं आहे? काही नाही. लोकप्रतिनिधी हा इतका छान असला पाहिजे, तो केवळ तेव्हाच येईल की तुम्ही लोकांनी चांगल्या पद्धतीने विचार करून पुढे त्यांना घेऊन गेला.
पण निश्चित पुढल्या वर्षी या ठिकाणी दुरुस्ती आपण करूया. सर्वांनी अल्पाहार घेतल्याशिवाय कुणी त्या ठिकाणी जायचं नाही. जशी नावं वाटली जातील तसे प्रत्येकाने पाच या ठिकाणी या. तुम्ही सर्वजण आलात म्हणून मी आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान पुरंदर आणि आचार्य अत्रे शिक्षक व शिक्षकेतर सेवकांची पतसंस्था या दोन्ही पतसंस्थे सर्व सन्माननीय सदस्य, नियामक मंडळ, प्रमुख पाहुणे, सागर सर असतील, खाडे अण्णा असतील, सय्यद सर असतील, बापू असतील, या सर्वांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आलेले पालक आणि विद्यार्थी आपल्या या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि पुढील
हे झाल्यावर सगळ्यांचे फोटो.